नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आषाढ महिना चालू झाला आहे, तर आषाढ महिन्याचं तळण तळायला घेऊया. तर Ashad talan याला आमच्या गावाकडे आखाड तळायचं असं म्हणतात. तर याच्यामध्ये गोड कापण्या, तिखट कापण्या, तळणीचे धपाटे असे पदार्थ बनवले जातात. तर आज मी बनवते गव्हाच्या गोड कापण्या. तर या गोड कापण्या बनवायला एकदम सोप्या आहेत, मस्त कुसकुशीत बनतात. तर रेसिपी एकदम सोपी आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. गोड कापण्या बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गूळ घेतला आहे. गूळ छान किसून घ्यायचा. मी गुळाची पावडर घेतली आहे. तर त्याच्यामध्ये पाऊण वाटी आपल्याला पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर गॅस चालू करायचा आणि हे गूळ आपल्याला पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. पाण्याला उकळी येऊन द्यायची नाही आहे. पाणी गरम झालं की गॅस बंद करायचा, तोपर्यंत गूळ विरघळून घ्यायचा आहे. आणि आपल्याला आता पिठं मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये मी इथे 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. 2.5 वाटी गव्हाच्या पिठासाठी आपल्याला अर्धी वाटी बेसनचं पीठ लागेल. तर बेसनचं पीठ जास्त घ्यायचं नाही आहे, कमीच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. 1 चमचाभर बडीशेपची पावडर घालायची, 1 चमचा सुंठ पावडर घालायची आणि हे आपल्याला छान कोरडा अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला एकदम कापण्या मस्त खुसखुशीत होतात. एक 3 ते 4 चमचे तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आणि या पिठामध्ये घालायचं. तर पिठामध्ये हे तेलाचं मोहन घातल्यानंतर बडीशेपचा आणि सुंठचा खूप छान वास येतोय. तर आपल्याला हे अगोदर गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण हाताने या तेलाचं मोहन पूर्णपणे सगळ्या पिठांना चोळून लावून घ्यायचं आहे. तर पिठं छान मिक्स झालं आहेत, मोहनसुद्धा खूप छान मिक्स झालं आहे. तर आपला तोपर्यंत गुळाचं पाणीसुद्धा कोमट झालं आहे. आता हे पाणी थोडं थोडं घालून आपल्याला पिठाचा छान घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर दुसरं पाणी वापरायचं नाही आहे आपल्याला. तर या पाऊण वाटी पाण्यामध्ये आपलं पीठ छान मस्त भिजून तयार होतं. एकदाच सगळं पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं घालून पाणी आपल्याला छान याचा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आपण चपातीला जशी कणिक भिजवतो त्याच्यापेक्षा जास्त घट्ट आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं करून मी याचा छान गोळा बनवून घेतलेला आहे. मला सगळं पाणी लागलेलं आहे आणि याच्यामध्ये पीठ छान भिजवून झालेलं आहे. पीठ छान आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे आणि लगेचच याची कापण्या तयार करायला घ्यायचं आहे. ठेवलं तर याच्यामध्ये बेसन घातल्यामुळे हे पीठ पातळ होऊ शकतं, त्यामुळे लगेचच आपण याला लाटायला सुरुवात करूया. त्याचा एक गोळा घ्यायचा आहे, तेल किंवा पीठ न लावता याला छान लाटायचं आहे. तर याच्यामध्ये आपण तेलाचं मोहन घातलेलं आहे, त्याच्यामुळे पोळपाटाला अजिबात चिटकत नाही. तर तुमचं चिटकत असेल तर तुम्ही अगदी थोडंसं एका बाजूनी तेल लावू शकता, पण पीठ वगैरे लावायचं नाही आहे, त्याच्यामुळे तेल खराब होतं आपलं.
तळतानाचं. त्यामुळे तेल आणि पीठ न लावता आपल्याला छान लाटून घ्यायचं आहे. लाटून झाल्यानंतर याच्यावरती आपण खसखस घालून घ्यायची आहे, वरून लावायची. तर मी अशी सगळीकडे पसरून याला खसखस लावून घेतलेली आहे आणि खसखस लावून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे खसखस तेलामध्ये सुटणार नाही आहे. तर तुम्ही बघू शकताय इथे चपातीपेक्षा जाड म्हणजेच भाकरी, आपण भाकरी करतो ना तशा प्रकारे मी याला लाटून घेतलेला आहे. जर तुम्हाला या कापण्या कडक एकदम कुरुम कुरुम हव्या असतील तर तुम्ही याला पातळ लाटू शकता. पातळ लाटल्यामुळे कापण्या कडक होतात, पण जरासं जाड ठेवलं की छान मऊ खुसखुशीत होतात. त्यामुळे याला मी जरासं जाड लाटून घेते आहे. तर लाटून घेतल्यानंतर आपल्याला याला कापण्याच्या आकारामध्येच म्हणजे शंकरपाळीच्या आकारामध्ये आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही याला चौकोनी पण कट करू शकता किंवा वाटीच्या साह्याने याला गोल गोलसुद्धा कापू शकता. तर मी इथे असं शंकरपाळीच्या आकारामध्ये म्हणजेच कापण्याच्या आकारामध्ये याला कट करून घेते आहे. तर मी याला कट करून घेतलेला आहे आणि एकाच वेळी आपल्याला भरपूर कापण्या तयार करून घ्यायच्यात. मी थोडंसंच पीठ घेतलं आहे, त्यामुळे मी सगळ्या कापण्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि तळायला आता सुरुवात करायची आहे. तर एकाच वेळेस कापण्या तयार करून झाल्या, लाटून घेतल्या की आपल्या तळायलासुद्धा पटपट होतात, तळायला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे भरपूर कापण्या अशा एकत्र लाटून घ्यायच्या, त्याच्यानंतर आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर मी सगळ्या कापण्या माझ्या लाटून झालेल्या आहेत, आता आपल्याला तळून घ्यायच्या. तर तुम्ही बघू शकताय असं मस्त अशा सोनेरी रंगावरती आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर जास्त आपल्याला काळ्या होऊन द्यायच्या नाहीत, कारण याच्यामध्ये आपण गूळ घातलाय, तर तेलातून काढल्यानंतर सुद्धा याचा थोड्या वेळाने कलर बदलतो, जास्त डार्क होतो. त्यामुळे अशा प्रकारे कापण्या झाल्या की याला लगेच काढून घ्यायच्या आहेत. तर मी अशा प्रकारे सगळ्या कापण्या तळून घेतलेल्या आहेत आणि माझ्या सगळ्या कापण्या रेडी झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा अशी रेसिपी नक्की करून बघा आणि मस्त अशा गव्हाच्या खुसखुशीत कापण्या तयार करा. तर तुमच्याकडे आषाढामध्ये कोणकोणते पदार्थ तुम्ही बनवता हे मला नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.